मित्रांनो, आम्ही कल्लोळ येथे पोहोचलेलो आहे. बघू शकता, या मसराचा गोटा आहे आणि इथं साप आला आहे असं सांगितलेलं आहे. आणि कोणत्या तिथं साप आहे बघू, व्हिडिओ कंटिन्यू पहा.
ಇಲ್ಲಿ ಹೋಗ್ರು ರಾತ ಒಳಗೆ ಬರ್ರಿ. ಈ ಜಾಗ ಐತೆ.
आणि कुठला पण साप असू शकतोय. आमचे सर्पमित्र आता त्याला बघत आहेत. बघू शकताय तुम्ही, मसराचा गोटा होता आणि इथं यामध्ये साप आहे म्हणत आहेत. मसरांचं खाद्य देखील आहे हे आणि त्या खाद्याच्या खाली आतमध्ये साप गेलाय. कुठला निघतोय काय सांगता येत नाही. साप आता बघू शकताय तुम्ही, घोणस पण निघू शकतोय, नाग पण निघू शकतोय.
कडावरच गेला असणार ते गेलं तर आता.
पण त्यांनी म्हणत आहेत की भरपूर मोठा साप आहे आणि आतमध्ये गेला आहे ज्या खाली म्हणत आहेत. बघूया आता कुठला साप निघतोय तो. सगळं जपून काढावं लागतंय, कुठला साप आहे बघितल्याशिवाय काय करता येत नाही.
काय सर, तस्कर आहे बघ. तेवढं काय बघितलं नव्हतंस तू?
बघितलं नाही मी. तुला एवढं झालंय, मला ओढून टाकलंय नाकापासून.
बघू शकताय साप मिळालेला आहे.
म्हणताना मी लास्ट.
टस्कर जातीचा साप आहे, बघू शकताय तुम्ही.
इथं इथे मत बॅरेज
आणि आमचे सर्पमित्र व्यवस्थितरित्या त्याला पकडलेला आहेत.
ಇದೇ ಐತ್ರಿ. ಇದು ಏಕದಮ್ ಸಾದಾ ಐತ್ರಿ ಇದು. ಸಾದಾ ಐತ್ರಿ ಇದು.
मित्रांनो बघू शकताय, टस्कर जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे हा.
ಯಾನ್ ಕಡಿಯಂಗಿಲ್ಲ ಬಿಡಂಗಿಲ್ಲ ಇದು. ಹಾ.
आणि आतमध्ये गेलेला होता. इथील माणसं बघितलेली होती की साप आतमध्ये गेलेला आहे. आणि ह्याचप्रमाणे
ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ.
हा साप बघू शकताय तुम्ही, टस्कर जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे. आणि आमचे सर्पमित्र आता त्याला फ्रीमध्ये हॅ हँडलिंग करत आहेत.
ಇರಂಗಿಲ್ರಿ ಇದು. ಹಾ.
काय बसलायस की काय गप?
बघू शकताय, एकदम सुंदर असा हा साप आहे, बिनविषारी साप आहे आणि समाधान देखील आहे. एक एक साप भरपूर चिडलेला असतात आणि चावण्याचा प्रयत्न करत असतात.
बहुत चालक लगे सूड चक्कर ಹೊರಗೆ ಹೋಯ್ತಾವ.
ಯಾರು ಅಟ್ಯಾಕ್ ಬರೋದು ನೀವು ಒದ್ರನ.
आता हे आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थितरित्या फ्री हँडलिंग करत आहेत. बघू शकताय, त्या सापाला माहीत आहे की यांच्यापासून मला काही धोका नाही म्हणताना हा साप असं एकदम शांतरीती आहे. आणि आम्ही डब्यामध्ये हा साप पॅक करून थोड्याच वेळानंतर ह्याला आम्ही पर्यावरणामध्ये सोडू. ह्याच प्रकारे आमची तुम्हासनी नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.
बघू शकताय. आणि हा साप आम्ही व्यवस्थितरीती पर्यावरणामध्ये सोडत आहोत. बघू शकताय साप एकदम निवांत असा हा त्याच्या सुरक्षितरीती हा साप जात आहे. आणि ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.